येवला शहराला मिळाले पुन्हा मानाचे स्थान. साने गुरुजी पतसंस्था वैजापूर यांच्यामार्फत श्री आहाद शेख यांना उपक्रमशील शिक्षक म्हणून 2025 म्हणून गौरवण्यात आले. सदर सत्कार वैजापूर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय श्री भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या हस्ते मानचिन्ह व प्रमाणपत्र आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातले गट शिक्षणाधिकारी श्री हेमंत उशीर साहेब तसेच साने गुरुजी पत संस्थेचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातले सर्व केंद्रप्रमुख तसेच शिक्षण क्षेत्रात कार्य करणारे मान्यवर उपस्थित होते. सदर शिक्षक हा आहाद शेख यांनी सहकुटुंब सहपरिवार स्वीकारला. एक आहाद शेख हे दिव्यदृष्टीहीन विशेष शिक्षक आहेत आणि त्यांच्या अंगी कलागुणांचा कौतुक या साने गुरुजी पतसंस्थेच्या वतीने करण्यात आला आणि त्या कलागुणांचा गौरव म्हणजे हा येवला शहरवासियांचा गौरव. येवला शहराला पुन्हा त्यांनी मानाचे स्थान प्राप्त करून दिले, त्याबद्दल आहाद शेख यांचे सर्व स्तरातून सामाजिक संघटनाकडनं, सामाजिक कार्यकर्त्यांकडनं आणि सर्वसामान्य नागरिकांकडनं आहाद शेख यांचं कौतुक होत आहे आणि त्यांनी केलेलं योगदान, त्यांनी दिलेलं हे योगदान खरंच त्यांचं योगदान हे कौतुकास्पद आहेत आणि त्याच कौतुकाची शाबासकीची थाप वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील साने गुरुजी पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी आणि निवड समितीने जो निर्णय घेतला त्या निवड समितीच्या सुद्धा येवला शहरवासियांच्या वतीने सर्व समाजातील नागरिकांनी साने गुरुजी पतसंस्थेचे आभार व्यक्त करत पुन्हा पुन्हा आहाद शेख यांना जो सन्मान मिळाला त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करताना आमच्या निदर्शनाले आणि आम्हालासुद्धा त्यांचा अभिमान वाटतो. आहाद शेख यांनी जे कार्य केले, खरंच त्यांचं मेहनत आणि त्यांच्या पालकांनी दिलेले संस्कार त्यांना आज सार्थक होत आहेत आणि त्याचं पावती म्हणून साने गुरुजी पतसंस्थेच्या वतीने जो सन्मान देण्यात आला तेच आज या ठिकाणी आम्ही आपणास या व्हिडिओमधून दाखविण्याचा प्रयत्न करतो आहे. भरगच्च असं भरलेलं हे सभागृह आणि त्या सभागृहात सन्मानपूर्वक आहाद शेख यांना जो सन्मान दिला, त्यांचं गौरव करण्यात आला. माजी आमदार भाऊसाहेब पाटील उर्फ तात्या चिकटगावकर यांच्या हस्ते जो सन्मान देण्यात आला, या ठिकाणी आपण बघत आहात मंचावर सर्व दिग्गज या सभागृहात भरगच्च भरले आहेत आणि सर्व दिग्गजांच्या समक्ष त्यांच्या साक्षीने आहाद शेख यांना जो सन्मान करण्यात आला तो सन्मान खरंच येवलेकरांसाठी एक अभिमानाचा आहे. Police time news 24साठी काजी सलीम, येवला. त्याचबरोबर दुसरंही आमचं चॅनल आहे सच बोल मुंह खोल. धन्यवाद. आम्ही आपणास पुढील कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघत रहा व्हिडिओ आहाद शेख यांचा सन्मान सोहळा.
आदरणीय तात्या, आमचे हे आहाद सर पूर्णतः ब्लाइंड आहे. जन्मतः ब्लाइंड असताना या व्यक्तीला विशेष शिक्षक म्हणून हा जो पुरस्कार या ठिकाणी मिळत आहे, जन्मतः ब्लाइंड आहे आणि येवल्यावरून रोज अपडाऊन करतात. आणि विशेष असं की ही व्यक्ती शिऊर, बडेगाव, मनूर या केंद्राचा परिपूर्ण जवळजवळ 86 ते 87 विशेष मुलं जी वेगवेगळ्या दिव्यांगत्वातून जात आहे, अशा मुलांचं प्रतिनिधित्व, अशा मुलांना मार्गदर्शन करण्याचं काम ही व्यक्ती करते. आता ह्या व्यक्तीला ज्या वेळेस प्राथमिक शिक्षण त्याचं झालं तर ते प्राथमिक शिक्षण एका म्हणजे व्यक्तीने, म्हणजे ते दुसरं तिसरं कोणी नाही तर त्याचे वडील, मी वडिलांना देखील अशी विनंती करेन आपण जाग्यावर उभं राहा. आमच्या येवला तालुक्यामध्ये तात्या उच्च शिक्षित असं हे व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांचे मोठमोठे हातमाग आहेत. अशा ह्या व्यक्तीने व्यवसाय सांभाळून ह्या दिव्यांग बालकाला शिक्षण दिलं. आज हा दिव्यांग बालक आमच्या राज्यामध्ये वेगवेगळ्या संघटनांमध्ये पदाधिकारी म्हणून काम करतो. आणि विशेष सांगायचं तर ह्या व्यक्तीने आतापर्यंत जवळजवळ 12 ते 13 मुलांना एक व्यावसायिक शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्या पालकांना स्वतःची अनुभूती, स्वतःचा एक आदर्श मॉडेल त्यांनी सांगितलं. आणि एवढंच नव्हे तर या व्यक्तीने आमच्या समायोजनासाठी खूप मोठी आहुती दिली आहे. मग ती अगदीच आयुक्त कार्यालय असेल, मुंबईचं आझाद मैदान असेल, या ठिकाणी 10-10, 12 दिवस उपोषण केलं आहे. एवढंच दुर्दैव की आपल्या जिल्हा परिषदेला देखील आमच्या ह्या बांधवांनी 3 दिवस उपोषण केलं, अन्नाचा एक कणही घेतला नाही, असा हा माझा बांधव. आणि या अहद सरांनी त्याच्या जीवनाच्या पटावरती एक खूप सुंदर अशी आदर्श भूमिका पार पडत असताना वैवाहिक जीवनाचा ज्यावेळेस गाडा समोर येतो तर त्याची पत्नी, मी नाजियाला अशी विनंती करेन की आपण उभं राहावं. ह्या नाजियाने त्याची साथ दिली. नाजिया सुंदर प्रकारे त्याचं अतिशय त्याला मदत करते. मी तर असं म्हणेल, नाजिया हा त्याच्यासाठी एक उत्कृष्ट भगवंताने दिलेला सक्षम असा डोळा आहे. कारण त्याचं पूर्ण जडणघडण नाजिया थ्रू आता पुढील वडिलांनंतर नाजिया करत आहे. त्याच्या आईचं छत्र आता मागच्या 5 वर्षापूर्वी हरपलं, परंतु तात्या, मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आमच्या हा दिव्यांग क्षेत्रामध्ये हा हिरा आहे, एवढंच मी सांगेन. आणि शामभाऊनी तो हेरला त्याबद्दल शामभाऊंचं आणि या साने गुरुजी पतसंस्थेचं आणि तत्वतः आमच्या गटशिक्षण अधिकारी कार्यालयाचे सर्वेसर्वा आदरणीय हेमंतजी उशीर साहेब यांनी देखील त्यांची निवड करण्याला आम्हाला भाग पाडलं. म्हणून तुम्हा सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी आपणास धन्यवाद देतो आणि माझ्या या आहदला अशीच आपली साथ असावी अशी मी आपणास विनंती करतो. Thank you, धन्यवाद.
दिव्यांगासाठी काम करणारं हे व्यक्तिमत्व कधीही तो दिव्यांग आहे म्हणून त्याच्या संपर्कात जाणाऱ्या व्यक्तीला वाटलं नाही आणि तसा अनुभवही येत नाही. दिलखुलासपणे बोलणारं हे व्यक्तिमत्व आणि प्रत्येक वेळेस मदतीसाठी तत्पर असणारं असं हे व्यक्तिमत्व खरोखर त्याची अर्धांगिनी अगदी शब्दशः त्याचं अर्ध अंग म्हणून त्याच्यासोबत जीवन कंठित आहे. खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. आणि आदरणीय तात्यांना मी विनंती करतो की आपलं मार्गदर्शन समस्त शिक्षक बंधूंना या ठिकाणी व्हावं. आदरणीय भाऊसाहेब.